दिनांक सत्तावीस सहा दोन हजार चोवीस रोजी नऊ वाजेच्या सुमारास आरोपी गोरख माळी, राहणार मोर्या चिंचोरा, तालुका नेवासा हा नगर मनमाड हायवेवर श्रीराम प्लॉटिंग जवळ पिस्टल वागळून संशयित फिरत होता. पाहूया त्याबाबतची सविस्तर बातमी.
गोरख अशोक माळी हा मनमाड हायवेवर श्रीराम प्लॉटिंग जवळ पिस्टल बागळून संशयितरित्या फिरत आहे, अशी बातमी police head constable Prabhakar Shirsat यांना मिळाली. त्यांनी सदर माहिती तात्काळ पोलीस निरीक्षक सोपान काकड यांना दिली. Police sub inspector Kamalakar Chaudhari व इतर पोलीस स्टाफसह सदर ठिकाणी रवाना झाले. त्यांनी श्रीराम प्लॉटिंग राहता तिथे जाऊन शोध घेतला असता सदर ठिकाणी एक इसम हा संशयितरित्या फिरत होता. त्याला ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याचे कब्जात गावठी बनावट पिस्तूल मिळून आले. Police sub inspector Kamalakar Chaudhari यांनी पंचासमक्ष पंचनामा करून मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपी गोरख अशोक माळी, वय सव्वीस वर्ष, राहणार मोर्या चिंचोरा, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर याच्या विरुद्ध राहता पोलीस स्टेशन येथे कलम एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करून आरोपीला अटक करण्यात आली आहे. पुढील तपास हा पोलीस निरीक्षक सोपान काकड यांचे मार्गदर्शनाखाली police sub inspector Kamalakar Chaudhari करीत आहेत. सदरची कारवाई श्री राकेश ओला साहेब, पोलीस अधीक्षक अहमदनगर, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलुबर्मे, श्रीरामपूर विभाग, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री शरीफ वमने, शिर्डी विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Sopan Kakad, police sub inspector Kamalakar Chaudhari, police head constable Vishal Padore, police head constable Prabhakar Shirsat, police head constable Machhindra Shirsat, police Naik Vinod Gambhire, police constable Sambhaji Shinde, police constable Anil Gawande, police constable Sunil Malankar यांनी केलेली आहे. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी मुक्ताक भाई शहा.